व्यक्तिनिष्ठ किंवा पर्सन ओरिएंटेड पॉलिटिक्स ज्याला म्हणू आपण, आणि त्या पद्धतीची गटबाजी हे Barshi तालुक्याच्या राजकारणाचं वैशिष्ट्य राहील. शरद पवारांनी ज्यावेळी वसंतदादांच्या विरोधात बंड केलं आणि मुख्यमंत्री झाले त्यावेळपासून शरद पवारांची निष्ठावंतांची फळी, ज्याला तरुण तुर्क म्हणू आपण, त्या फळीतलं वरचं नाव म्हणून दिलीप सोपलांकडे पाहिलं. Barshi तालुक्याच्या राजकारणात निवडणुकीच्या अगोदरच कोण विजयी होणार यापेक्षाही कोण पडणार याची चर्चा अगोदर सुरू राहते.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज अशा युनिक विधानसभा मतदारसंघाबद्दल आणि युनिक आमदाराबद्दल बोलणार आहोत. ते आमदार म्हणजे Dilip Sopal. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते 7 वेळा निवडून आलेले आहेत आतापर्यंत, पण मागची जी 5 टर्म आहेत त्यांनी वेगवेगळ्या चिन्हांवर, चिन्ह कोणतंही असो, पण आमदार मात्र तेच राहिलेले आहेत. याचं कारण काय यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक राजा माने सर. सर, तुमचं the politics मध्ये स्वागत आहे खूप खूप.
नमस्कार, धन्यवाद.
तर Dilip Sopal गेली 5 वेळा जे आहेत ते वेगवेगळ्या चिन्हांवर निवडून आले. म्हणजे आता मशाल या चिन्हावर निवडून आले, त्याच्या आधी ते अपक्ष निवडून आले होते. त्यांच्या बाबतीत अशी ओळख सांगितली जाते, चिन्ह कोणतंही असो येणार दिलीप सोपलच किंवा आमदार दिलीप सोपलच. असं काय आहे नेमकं दिलीप सोपलांचं राजकारण? वेगवेगळे चिन्ह असले तरी ते निवडून येतात.
नाही, चिन्ह मुळात आपण चिन्ह यापेक्षाही महत्वाचं बार्शीच्या राजकारणाचं जे कल्चर आहे, संस्कृतीची, राजकीय संस्कृती ही राजकीय पक्षांपेक्षा व्यक्तिनिष्ठ राजकारण हे बार्शीच्या राजकारणाचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. त्यामुळं बार्शीचं राजकारण म्हणजे गेल्या 20-25 वर्षात तर Dilip Sopal गट विरुद्ध राजेंद्र राऊत गट अशा पद्धतीनं, मग स्वतः राजेंद्र राऊत काँग्रेसमध्ये होते, शिवसेनेत होते, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षात होते आणि आता त्यांनी निवडणूक जी लढवली ती शिंदेच्या शिवसेनेतून त्यांनी निवडणूक लढवली. आणि सोपल देखील, सोपल हे मुळात शरद पवारांचे निष्ठावंत. खरं तर सोपलांची राजकारणातली एंट्री ही केवळ शरद पवारांमुळेच झाली. ती पार्श्वभूमी जर बघितली तर सोपल हे तसे मूळचे काँग्रेसचे, परंतु तालुक्याच्या राजकारणाचा जो पोत आहे की जो गेल्या 40 वर्षाचा इतिहास जर Barshi विधानसभा मतदारसंघाचा आपण पाहिला तर आपल्या असं लक्षात येईल की व्यक्तिनिष्ठ राजकारण तालुक्यात सातत्यानं होत राहिलेले आहे आणि त्या गटबाजीनुरूप ज्या त्या निवडणुकीच्या वेळेला जो सोयीचा पक्ष त्या सोयीच्या पक्षातून हे दोन्ही गट निवडणुका लढवत आले. त्यामुळं एकदा राजेंद्र राऊत हे काँग्रेसचे आमदार ज्यावेळी झाले त्यावेळी त्यांच्या विरोधात शिवसेनेतून सोपल होते, म्हणजे अपक्ष होते, शिवसेनेतून होते. त्यामुळं व्यक्तिनिष्ठ किंवा पर्सन ओरिएंटेड पॉलिटिक्स ज्याला म्हणू आपण, आणि त्या पद्धतीची गटबाजी हे Barshi तालुक्याच्या राजकारणाचं वैशिष्ट्य राहील. त्यामुळं प्रत्येक वेळी वेगवेगळी चिन्ह सोपल यांनी घेऊन निवडणूक केली असं आपल्या निदर्शन.
सर, मला थोडंसं दिलीप सोपल यांच्या वैयक्तिक राजकारणाबद्दल विचारायचं आहे. गेली 30-35 वर्ष ते Barshi मध्ये राजकारण करतात. त्यांचा राजकारणाचा पोत कसा राहिलेला आहे आणि जनमानसामध्ये ते काय म्हणून ओळखले जातात? त्यांचं वैयक्तिक राजकारण काय आहे?
मी आपल्याला तेच सांगत होतो तुषार, की 1967 साली महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात शरद पवारांनी प्रवेश केला आणि 70च्या दशकात ज्यावेळी ते कृषी राज्यमंत्री होते त्यावेळी ते सोलापूर जिल्ह्याचे संपर्क मंत्री होते आणि तेव्हापासून शरद पवारांनी राज्यात तरुण कार्यकर्त्यांची की जे शरद पवारांचे निष्ठावंत म्हणून ओळखले गेले, जोडले गेले, अशी फळी महाराष्ट्रात तयार केली. तर 70च्या दशकात जी फळी तयार केली त्या फळीतील सोलापूर जिल्ह्यातील बिनीचे शिलेदार म्हणून Dilip Sopal यांचं नाव घेतलं जातं. म्हणजे 1978 साली शरद पवारांनी ज्यावेळी वसंतदादांच्या विरोधात बंड केलं आणि मुख्यमंत्री झाले त्यावेळपासून शरद पवारांची निष्ठावंतांची फळी, जी राज्यात तरुणांची फळी, जी ज्याला तरुण तुर्क म्हणू आपण, जी फळी तयार झाली त्या फळीतलं वरचं नाव राज्यातलं म्हणून दिलीप सोपलांकडे पाहिलं. खरं तर दिलीप सोपलांचा राजकारण हा पिंड नाही, एक दिलखुलास, हजरजबाबी, विनोदी, सतत हसत राहणारा, सतत हसवत ठेवणारा आणि एक मित्रांमध्ये रमणारा तरुण अशी सुरुवातीची त्यांची ओळख होती. ते सुरुवातीला वकिली करायचे. मी बार्शीचाच असल्यामुळं बार्शीत त्या काळात शिकत होतो, त्यामुळं मला आठवतंय की यांनी वकिली झाल्यानंतर त्यांची एक पोपटी रंगाची स्कूटर होती. त्या स्कूटरवर ते निघाले की एक हात वर करत सगळ्या गावातून तरुणांना हात करत सगळ्यांना नमस्कार करत कोर्टात पोहोचायचे. तर एक असं ते राजकारणात येतील असं कधी त्या काळात वाटत नव्हतं. त्याचं कारण असं की दिलीप सोपल यांचे वडील हे वकील, Barshi तालुक्यातले नामांकित वकील, त्यांचे वडील ॲडव्होकेट गंगाधरराव सोपल, आणि सोपल घराण्याला राजकारणाचा कुठलाही वारसा असं नव्हताच. त्यामुळं ज्यावेळी पहिली निवडणूक म्हणजे वसंतदादांच्या विरोधात बंड करून ज्यावेळी Sharad Pawar मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी एस काँग्रेसची स्थापना केली, समाजवादी काँग्रेसची, त्यावेळी जी टीम त्यांनी महाराष्ट्रात बांधली त्या टीममध्ये सोलापूर जिल्ह्याच्या टीममध्ये हे दिलीप सोपल होते. पर्यायानं Barshi विधानसभा मतदारसंघाच्या टीममध्ये ते होते. परंतु 80 साली जी निवडणूक झाली विधानसभेची, त्या निवडणुकीत देखील सोपल एक कार्यकर्तेच होते. त्यावेळी अर्जुनराव बारबोले यांना अक्षरशः बळजबरीनं उभं केलं गेलं एस काँग्रेसच्या माध्यमातून आणि त्यांचा एक 2-3 हजार मतांनी पराभव झाला. पण त्यावेळी देखील दिलीप सोपल पुढं आमदार होतील, विधानसभेची निवडणूक लढवतील असं कुणालाही वाटलं नव्हतं. या पार्श्वभूमीवर 1985 साली ज्यावेळी Barshi विधानसभा निवडणूक जाहीर झाली त्यावेळी बार्शीच्या राजकारणात प्रभाताई झाडबुके गट विरुद्ध विजयसिंह मोहिते पाटील, म्हणजे त्या काळात शंकरराव मोहिते पाटील गट अशी राजकीय मांडणी केली जायची. त्यामुळं प्रभाताई झाडबुके यांना काँग्रेसचं तिकीट मिळणार आणि समाजवादी काँग्रेसमधून कोण उमेदवार कुणाला करायचं याच्यावरून शरद पवारांपुढे खरं तर त्यावेळी प्रश्न होता. परंतु प्रभाताई झाडबुकेंची उमेदवारी काँग्रेसमधून कापली गेली आणि मग मात्र दिलीप सोपल की बारबोले असं कोण उभं राहणार, तर प्रभाताई झाडबुके यांचं वर्चस्व होतं Barshi तालुक्याच्या राजकारणात आणि त्यांच्या विरोधात लढणं म्हणजे हार पत्करणं अशा प्रकारचं वातावरण त्या काळात होतं. त्यामुळं एस काँग्रेसमधून सोपल असो किंवा बारबोले असो हे उभं राहायला तयार नव्हते सुरुवातीला. परंतु नंतर प्रभाताई झाडबुकेंचं तिकीट कापलं गेलं आणि त्यांच्याऐवजी बाबुराव अण्णा गाडेगावकर की जे मोहिते पाटील गटाचे जिल्हा परिषदेचे बांधकाम समितीचे चेअरमन म्हणून ज्यांनी काम केलेलं होतं त्यांना तिकीट मिळालं. त्यांचं नाव जाहीर झालं की एस काँग्रेसमधून किंवा शरद पवारांच्या काँग्रेसमधून उमेदवारीसाठी धावपळ सुरू झाली आणि त्यातून तरुणांनी तालुक्यातल्या की सोपल तुम्हीच उभं राहिलं पाहिजे म्हणून त्यांच्या मागं लागून त्यांना त्या काळातल्या युवा फळीनं उभं राहा म्हणून आग्रह केला. प्रत्यक्षात त्यांच्या घरातूनही कोणता आहे त्यांचे वडील की ज्यांना त्यांचे Barshi शहरात दादा म्हटलं जायचं, ते दादा देखील तयार नव्हते निवडणुकीला सोपलांना, दिलीप सोपलांना उभं करायला, किंवा त्यांचे बंधू देखील नव्हते. परंतु बाबूराव गाडेगावकर यांचं तिकीट फायनल होताच सोपल परिवारही निवडणुकीसाठी तयार झाला आणि सोपल स्वतःही तयार झाले आणि अनपेक्षितपणे दिलीप सोपल हे 1985च्या निवडणुकीला सामोरे गेले आणि तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या आणि शहरातल्या तरुणांच्या पाठिंब्यानं ते विजयी झाले. परंतु ते विजयी होत असताना एक हरहुन्नरी तरुण, त्याचबरोबर सर्व जाती धर्माला सोबत घेऊन, कारण सोपलांचा मित्रपरिवार हा सर्व जाती परिवार जातींमध्ये होता आणि आहे म्हणायला देखील हरकत नाही होता. त्यामुळं सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा तरुण या आणि परिवर्तन या मुद्द्यावर 1985 साली दिलीप सोपलांची आमदार म्हणून Barshi तालुक्याच्या राजकारणात एंट्री झाली. आणि मला आठवतं त्यावेळी चरखा हे चिन्ह होतं मला वाटतं. तर अशा पद्धतीनं त्यांचं राजकारणात प्रवेश झाला आणि तो प्रवेश हा शरद पवारांचा निष्ठावंत आणि लाडका कार्यकर्ता ही ओळख घेऊनच ते पुढच्या राजकारणात त्यांची वाटचाल सुरू राहील.
तर मला यंदाच्या <clears throat> बार्शीच्या निवडणुकीबद्दल जाणून घ्यायचंय. दिलीप सोपलांच्या समोर जे होते एकनाथ शिंदे गटाकडून किंवा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून राजेंद्र राऊत आहे, तेही तिकडे उमेदवार आहेत असं बोललं जातं. राजेंद्र राऊत विरुद्ध दिलीप सोपल ही निवडणूक कशी झाली, काय वैशिष्ट्य दिसतं तुम्हाला या निवडणुकीचं?
नाही, एकूणच बार्शी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक, या निवडणुकीत म्हणजे बार्शी तालुक्याच्या राजकारणात निवडणुकीच्या अगोदरच म्हणजे कोण विजयी होणार यापेक्षाही कोण पडणार याची चर्चा अगोदर सुरू राहते. एक महिना असेल, 15 दिवस असेल, तर म्हणजे थोडक्यात नकारात्मक मतदान की बाबा अमुक अमुक याला पाडायचं, कोणाला तरी विजयी करायचं म्हणून बार्शी तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघात मतदान झालं असं या निवडणुकीत दिसलं नाही. तर नकारात्मक मतदान किंवा कुणाला तरी पाडायचंय ही भूमिका या मतदारसंघात दिसली. यापूर्वीच्याही निवडणुकांमध्ये हा नको म्हणून तो अशा पद्धतीची मानसिकता घेऊन मतदान झाल्याचा अनुभव आपल्याला आलेला आहे. यावेळी मात्र बार्शी तालुक्याच्या बार्शी विधानसभा मतदारसंघाच्या आणि राज्याच्या निवडणुकीत देखील जरांगे फॅक्टर असेल, सोयाबीनचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न होते. लाडकी बहीण असेल, अशा अनेक मुद्द्यांचा काय प्रभाव पडला कुठे याविषयी सातत्यानं विश्लेषण आपण करत आलेलो आहेत, पत्रकार म्हणून आपण चर्चा करत आलेलो आहोत. बार्शी विधानसभा मतदारसंघातही या जरांगे फॅक्टरचा इफेक्ट ज्या तीव्रतेनं होणार असं अपेक्षित होतं तो झालेला दिसत नाही. तर मराठा समाजाच्या मतदानामध्ये विभाजन झाल्याचं दिसतं आणि त्यामुळं लिंगायत समाज, विभागला गेलेला मराठा समाज, मुस्लिम समाज आणि इतर वेगवेगळे छोटे समाज यांच्या आधारावर Dilip Sopal यांचा विजय झाला असं गणित मांडलं तर चुकीचं ठरणार नाही असं मला वाटतं.
तर तुम्ही सांगितलं की आता जरांगे फॅक्टर तिकडं म्हणावा तेवढा चालला नाही. तर प्रश्न असा आहे, तरीही थोडाफार म्हणजे जरांगे फॅक्टरची मदत झाली का सोपलांना? आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजेंद्र राऊत हे devendra fadnavis यांचे निकटवर्तीय मानले जातात, हा फॅक्टर तिकडे चालला का? म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा कोणीतरी माणूस निवडणूक लढवतोय, आपण त्याला मतदान केलं पाहिजे असा लोकांनी विचार केला का? आणि तो फॅक्टर तिकडे चालला का की वर्क नाही झाला, की फडणवीसांचा निकटवर्ती असल्यामुळे त्यांना फटका बसला, काय वाटतंय?
नाही, मी अगोदरच आपल्याला सांगितलेलं आहे की इथलं व्यक्तिनिष्ठ राजकारण हा Barshi तालुक्याच्या राजकारणाचा स्थायी भाव आहे. त्यामुळं आज राजेंद्र राऊत हे देवेंद्र फडणवीसांचे लाडके किंवा आवडते किंवा राजेंद्र राऊतांच्या देवेंद्र फडणवीसांवरच्या निष्ठा या तर जगजाहीर आहेत. त्या माध्यमातून त्यांनी प्रचंड कामही केली. 5,000 कोटी रुपयांचा निधी या मतदारसंघात devendra fadnavis यांच्या माध्यमातून त्यांनी आणला. परंतु स्थानिक संदर्भ आणि स्थानिक संदर्भातून विचलित झालेला मतदार यांना मात्र वळवण्यात राजेंद्र राऊत यशस्वी झाले नाही, हेच त्यांच्या अपयशाचं मुख्य कारण आहे असं मला वाटतं.
तर खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. Barshiचं राजकारण, दिलीप सोपलांचं राजकारण, Dilip Sopal वेगवेगळ्या सलग 5 वेळा वेगवेगळ्या चिन्हांवर कसे निवडून आले याबद्दलचं विश्लेषण केलं. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.